सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सतीश दामोदर शिंदे या दादांचा आहे. या दादांचा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला स्वामी लीला काय आहे हे कळणार आहे. स्वामींची कुठलीही सेवा केलेली वायाला जात नाही. निस श्री स्वामी समर्थ हे नाव जरी घेतले तरी महाराज त्याचं फळ देतात हे आपल्याला कळणार आहे. त्यामुळे अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज नवीन नवीन महाराजांचे अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचे आहे त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करू शकता. चला तर मग दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव सतीश दामोदर शिंदे. मी अहमदनगर जिल्ह्यातून बोलत आहे. आज मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. खरं तर स्वामी जर माझ्या जीवनात नसते तर आज माझी परिस्थिती खूप वेगळी असती. आज जे काही आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेने आणि स्वामींच्या कृपेने आहे. स्वामी महाराज अशीच कृपा माझ्यावरती आणि सर्वांवरती कायम ठेवा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. माझ्या घरातील सर्वजण हे स्वामी सेवेकरी आहे. माझी आई, वडील, भाऊ आणि बहीण असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. जवळपास दोन वर्षापासून आम्ही स्वामी सेवेमध्ये आहे. मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉबला आहे. आमच्या घरी शेती आहे, पण ती कोरडवाहू आहे. ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेसच थोडंफार त्यात पिकतं. माझे भाऊ आणि बहीण लहान आहे, त्यामुळे सर्व जबाबदारी ही माझ्यावरच आहे. माझ्या जॉबवरतीच सर्व काही आमचं घर चालतं, त्यामुळे खूप काही जबाबदारी माझ्यावरच आहे. काय झालं होतं ना की प्रत्येकाचं स्वप्न असतं स्वतःचं छोटंसं घर असावं, त्या तसंच माझंही स्वप्न होतं. स्वामींना खूप वेळेस सांगितलं की स्वामी, माझं स्वप्न आहे की घर असावं. स्वामींच्या कृपेने माझं पेमेंट हे वाढलं होतं. आता मला घर बांधण्याची वेळ आली होती. पाया वगैरे खांदून झाले, घराचं काम सुरू झालं. जसे पैसे येतील तसे काम हळूहळू चालू होते. जवळपास घराचे काम दोन वर्ष हे चालू होते स्वामींच्या कृपेने, पण कधीही अडचण आली नाही. आम्ही आमची साधारण परिस्थिती आहे, पण आम्ही स्वामी कृपेने कधीही उपवाशी राहिलो नाही किंवा काही नाही. स्वामी कृपेने सर्व काही व्यवस्थित घरात चाललं आहे.
असंच जेव्हा घर बांधून झालं, सर्व काही घराचे काम झाले, सर्व झालं, पण आता वेळ आली होती ती म्हणजे काय तर वास्तुशांती करण्याची. घराचा कलर वगैरे सर्व काही झालं होतं, आता वास्तुशांती करायची, पण माझ्याकडे फारसे पैसे नव्हते. मी घरच्यांनाही सांगितलं की पैसे नाही, आता काय करायचे, वास्तुशांती कसे करणार. जवळ पावसाळ्याचे दिवस येणार होते आणि वास्तुशांती करणे खूप गरजेचं होतं, कारण आम्हाला राहण्यासाठी चांगलं असं घर नव्हतं, ते घर खूप गळत होतं. ह्या घरात जाणं आम्हाला भागच होतं, त्यामुळे वास्तुशांती केल्याशिवाय घरात आपण प्रवेशही करू शकत नाही. सर्वांनी विचार केला. आता आम्ही कुणाला पैसेही मागू शकत नव्हतं, कारण जेवढे आमचे पाहुणे होते ना, त्यांच्या सर्वांकडून आम्ही पैसे अगोदरच घराच्या कामासाठी घेतलेले होते. त्यामुळे आता कुणालाही पैसे मागू शकत नव्हतो. काय करावे? मग मी स्वामींना विनंती केली, स्वामी तुमच्या कृपेने आत्तापर्यंत सर्व काही व्यवस्थित झालं आहे, घरही छान तुमच्या कृपेने झालं, पण आता वास्तुशांती करण्याची वेळ आली, पण माझ्याकडे पैसे नाही, काहीतरी करा स्वामी, अशी विनंती केली. आणि मी संकल्पित एकशे आठ स्वामीचरित्र पारायण करायला सुरुवात केली. आता हे पारायण मला पंधरा दिवसामध्येच कंप्लीट करायचे होते. माझा जॉबही चालू होता. मग मी पहाटे चारला उठून मी जवळपास सात वाजेपर्यंत माझे सहा सात रोजचे पारायण होत होते, कारण मला हे पंधरा दिवसातच कंप्लीट करून वास्तुशांती करायची होती. मी स्वामींना संकल्प केला होता की स्वामी या पंधरा दिवसात माझ्याकडे पैसे येऊ द्या आणि घराची वास्तुशांती होऊ द्या. करता करविता तुम्हीच आहात, तुमची इच्छा असेल तर सर्व काही व्यवस्थित होईल, तुम्ही करून घेताल, अशी मी स्वामींना विनंती केली होती. आणि सारामृताचे पारायण चालू झाले. त्यानंतर मी जेव्हा केव्हा वेळ भेटेल कामावरती नेहमी माझा तारक मंत्रही चालू होता, नामस्मरणही चालू होतं. <clears throat> माझे जवळपास सत्तर पारायण होत आले. सत्तर पारायणाच्या दिवशीत काय झालं ना की स्वामींचा चमत्कार झाला आणि माझ्या ऑफिसमध्ये जे मला पगार भेटतो त्यापेक्षा डबल पगार ह्या महिन्यात मला मिळाला होता. मला काय झाले काही कळाले नाही, पण मला मेसेज आला अकाउंटमध्ये एवढे पैसे जमा झाले आहे. हे पैसे कसे जमा झाले काही कळेना. मला वाटलं की कदाचित माझं एक्स्ट्राचं काम किंवा काही माझं काहीतरी कंपनीने मला दिले असेल आणि माझा पगार हा डबल वाढला असेल, त्यामुळे मी काही विचार केला नाही आणि लगेच वास्तुशांतीची तयारी सुरू झाली आणि स्वामींच्या कृपेने खूप छान वास्तुशांती ही पार पडली. खूप छान वाटलं. गृहप्रवेशही झाला.
त्यानंतर मी पुढच्या महिन्यामध्ये ऑफिसला गेलो आणि तिथे एच आरला भेटलो. सर्व चौकशी केली की माझा पगार एवढा वाढला कसं काय, का बरं डबल पगार मला मिळाला. त्यावेळेस एच आरनी सांगितलं की असं कुणाचंच झालं नाही, तुमचं कसं झालं, काहीतरी गोंधळ झाला असं त्यांनी सांगण्यात आलं. त्यावेळेस काय मला कळालं की जे काही झालं आहे ते स्वामी कृपा झाली आहे. स्वामींनी हे सर्व काही करून घेतलं आहे, कारण कुणाला माहीत नाही आणि जे पेमेंट काढतात त्यांनाही माहीत नाही म्हणल्यावर हे स्वामीच कृपा झाली आहे. पुढच्या महिन्यात माझा रेग्युलर पगार झाला आणि जो मला एक्स्ट्रा पगार भेटणार होता आता तो दर महिन्याच्या पगारातून कपात होणार होता असं मला तिथे सांगण्यात आलं. माझ्या स्वामी आईमुळे खरंच जीवनात अशक्य असणारी गोष्टी खूप वेळ शक्य झाल्या आणि स्वामींनी याही वेळेस दाखवून दिलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराजांची अंतःकरणापासून सेवा केली आणि स्वामींनी जी इच्छा होती ती पूर्ण केली. स्वामी राया असेच माझ्या बरोबर राहा, माझ्याकडून सेवा करून घ्या आणि इतरांकडूनही सेवा करून त्यांच्यावरती तुमचा कृपा आशीर्वाद कायम राहू द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. <clears throat> बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या दादांचा अनुभव कसा वाटला नक्की कळवा.
मित्रांनो, भाऊ कसा?
पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.